चोरी करण्याच्या एक एक आयडिया चोर कसे शोधून काढतील याचा नेम नाही. अशीच एक चक्रावून टाकणारी चोरी समोर आली आहे. dhule जिल्ह्यातील डोळ रस्त्यावर चक्रावून टाकणारी ही चोरी झाली आहे. त्याचं झालं असे की विजेंद्र भोई हे जळगावचे व्यापारी आहेत. कासोदा परिसरात ते कापूस खरेदी करून जिनिंगमध्ये विक्री करतात. नेहमीप्रमाणे त्यांचा कापूस भरलेली आयशर ही गाडी विक्रीसाठी रवाना झाली. गाडीवर रवींद्र सोनावणे हा चालक होता. गाडी घेऊन तो कापूस विक्रीसाठी रवाना झाला. कापूस विक्रीही केली. त्यातून त्याला जवळपास सात लाख रुपये मिळाले. ते घेऊन तो परतत होता, पण तिथेच गडबड झाली. चालक रवींद्रने मालकाला फोन केला. दोन माणसं आली. त्यांनी गाडीवर दगडफेक केली. त्यानंतर सात लाख घेऊन ते पसार झाले. भोई यांना धक्काच बसला. मोठी रक्कम चोरीला गेली होती. ते तातडीनं घटनास्थळी पोहोचले. घटनेचं गांभीर्य पाहता लगेचच पोलीसही तिथं आले. चौकशी केली. तिथल्या घटनास्थळाची पाहणी केली. त्यानंतर पोलिसांना ही केस दिसते तेवढी सरळ आहे असं वाटलं नाही. लागलीच त्यांनी चालकाची वेगळ्या पद्धतीनं विचारपूस केली. तिथंच तो गडबडला. अनेक भयंकर कटाचा उलगडा झाला. आयशरचा चालक रवींद्र लक्ष्मण सोनावणे यानंच हा कट रचला होता. महत्त्वाचं म्हणजे या कटात त्यानं स्वतःच्या सासऱ्यालाही सहभागी करून घेतलं होतं. त्या दोघांनी मिळून या लुटीचा बनाव केला होता. पैसे मिळाल्यानंतर रवींद्रने आपल्या सासरा मोहन महाजन यांना फोन केला. सासरा मोहनला डोळ नाक्यावर बोलवलं. त्याच्याकडे कापूस विक्रीचे सहा लाख ब्याऐंशी हजार नऊशे पंधरा रुपये दिले. त्यानंतर गाडीची काच फोडली. मग स्वतःच मालकाला फोन करून चोरीचा बनाव केला.
रोजी अ, दुपारी साडेतीन वाजता अ, विजेंद्र हिम्मत भोई, राहणार कासोदा, तालुका एरंडोल, यांच्या माल मालकीचा एक कापूसचा एक आयचर अ, ट्रक आहे, त्याच्यामध्ये त्याने कापूस होता. तो कापूस अ, त्याने विकायला तो घेऊन गेला होता आणि त्याचा ड्रायव्हर देखील त्याच्या ब- बरोबर होता. आणि त्या ड्रायव्हरने तो माल विकल्यानंतर त्याने जवळजवळ सहा लाख ब्याऐंशी हजार नऊशे पंधरा एवढी रोख रक्कम त्याने कलेक्ट केली. आणि नंतर त्याने नरडाणा पोलीस स्टेशनला अशी एक कंप्लेंट दिली की अ, तो जो आहे अ, दो- दोन अ, मोटर सा स्वार आले आणि रात्रीच्या वेळेला त्याने त्याचा माल रॉबरी करून पळ पळून घेऊन गेले. तर त्याच्यानंतर आम्ही ड्रा त्याचा जो चा- चालक होता, त्याचं नाव आहे अ, रवींद्र लक्ष्मण सोनवणे, याला थोडं इंट्रोगेट केलं असताना त्याचे त्याने उडवाउडवीचे उत्तरं दिले आणि त्या अनुषंगाने त्याने असं आमच्या लक्षात आलं की त्याने हा स्वतःच त्याच्या सासरा, त्याच्या सासऱ्याचं नाव आहे अ, मोहन निंबा महाजन, राहणार एरंडोल, जिल्हा जळगाव, तर त्याच्या सासऱ्याबरोबर त्याने हा बनावटी करण्याचा स्वतःच प्लॅन केला होता. असं कुठलीही घटना नाही नव्हती, परंतु त्याने आयचरवर दगड स्वतःच दगडफेक करून त्याच्या काचा वगैरे फोडून रॉबरी झाल्याचं असं भासवलं आणि हे सर्व अ, माल त्याने स्वतः अ, लंपास केला. तर एल सी बीच्या सर्व टीमने हा सर्वच्या सर्व सहा लाख त्र्याऐंशी हजाराचा एकूण माल आपण जप्त केलेला आहे आणि दोन्ही आरोपींना देखील याच्यामध्ये अटक केलेली आहे. धन्यवाद.
सासरा आणि जावयानं मिळून ही चोरी प्लॅन केली होती. ती त्यांनी सक्सेसही करून दाखवली. पण पोलिसांच्या चाणाक्षपणामुळे त्यांची ही चोरी बनाव पकडला गेला. शेवटी ते पोलिसांच्या जाळ्यात अडकले. त्यांच्याकडून चोरीचे सर्व पैसे पोलिसांनी ताब्यात घेतले. जावई आणि सासऱ्याच्या चोरीची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. Amol Rajput, Lokmat dot com, Dhule.